नमस्कार बालमित्रांनो, मी आज एका नवीन छंदाची ओळख तुम्हाला करून देणार आहे. ह्या छंदाचे नाव आहे पक्षी निरीक्षणाचा छंद, म्हणजेच माझ्या मते ताट मानेने जगण्याचा छंद. आता हेच पहा ना, तुम्ही जिकडे पाहाल तिकडे अबालवृद्ध सर्वजण मोबाईलमध्ये मान खाली घालून बसलेले चालताना आपल्याला दिसतात. ह्यामध्ये जर कोणाची मान वरती किंवा आकाशाकडे बघताना दिसली तर समजावा तो नक्की पक्षीमित्र आहे. त्यामुळे या छंदाला मी ताट मानेने जगणारा छंद असे म्हणतो. आले का तुमच्या लक्षात? असो. तर पक्षी म्हणजे काय? तर पक्षी म्हणजे पिसं असलेल्या दोन पायांचा प्राणी. पक्षी उष्ण रक्ताचे असून अवतीभोवती असलेल्या तापमानाशी तुलना केल्यास त्यांच्या शरीराचं तापमान जवळजवळ स्थिर असते. पक्ष्यांच्या अंगावरच्या पिसांमुळे त्यांचे अतिथंडीत किंवा तीव्र उष्णतेपासून संरक्षण होतेच, शिवाय शरीराचं तापमान नियंत्रित राहते. पक्ष्यांचा समोरचा व मागचा भाग निमुळता असल्यामुळे त्यांना हवेत भरारी मारता येते. आजपर्यंत जगात पक्ष्यांच्या सुमारे 8600 जातींची नोंद झाली आहे. तर भारतातील नैसर्गिक विविधतेमुळे पक्ष्यांच्या जाती उपजाती सुमारे जवळपास 2400पर्यंत नोंद झालेली आहे व महाराष्ट्रात जवळजवळ 540 जाती उपजातींची ओळख शास्त्राला पटली आहे. अर्थातच ह्यामध्ये स्थलांतरित पक्ष्यांचाही समावेश आहे. आपल्या अकोला जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास 344 पक्ष्यांची नोंद ई-बर्ड ह्या वेबसाईटवर झालेली आहे. सर्वसामान्य माणसाला पक्ष्यांचं आकाशात उडणं, त्यांचे विविध रंग व तऱ्हेतऱ्हेचे आवाज या गोष्टी भावतात. तर पक्षीशास्त्रज्ञ किंवा सायंटिस्ट त्यांच्याकडे पर्यावरणाचे सूचक म्हणून पाहतात. थोडक्यात काय, पक्षी म्हणजे आपल्या इकोलॉजीचा लिटमस पेपर आहे. पर्यावरणातील बदलांना ते चटकन प्रतिसाद देतात. म्हणजे ज्या भागात जास्त पक्ष्यांची विविधता आहे म्हणजे त्या भागात जास्त झाडोरा आहे. जास्त झाडोरा आहे म्हणजे त्या भागात शुद्ध हवा आहे. हवा शुद्ध आहे म्हणजे आरोग्य ठणठणीत आहे. आहे की नाही बरोबर?
आता पक्ष्यांचे फायदे काय हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर पक्ष्यांची निसर्गाची भूमिका समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. नंबर 1, पक्षी कीटकांवर नियंत्रण करतात. भारतात जवळपास 30,000 जातींच्या कीटकांची नोंद करण्यात आली आहे. या कीटकांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्याचं काम पक्षी करतात. एक अळी तिच्या वजनाच्या दुप्पट वजनाने पानं एका दिवसात खाते. या कीटकांचे नियंत्रण भोरडी, वटवट्या, कोतवाल, वेडारागू हे आपले पक्षी मित्र करीत असतात. तसेच उपद्रवी प्राण्यांवर नियंत्रण. आता जर विचार केला तर एक उंदराची जोडी वर्षभर सर्व प्रकारच्या धोक्यांपासून सुरक्षित राहिली तर त्यांची कुटुंब संख्या जवळपास 900 होईल, म्हणजे 900 उंदरं होतील. एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या या उपद्रवी प्राण्यांची संख्या नियंत्रणात ठेवण्याचं काम घुबड, ससाणे, शिकरा इत्यादी शिकारी पक्षी करतात. नंतर सफाई कामगार आहेत पक्षी. एखादा प्राणी मरण पावला तर त्याचे शरीर तसेच राहते, ते कुजेल व त्यापासून दुर्गंधी सुटेल. तसेच मानवाला हानिकारक असे हजारो जंतू निर्माण होतील. अशा मरण पावलेल्या जनावरांचं खायचं काम गिधाड, कावळे, घारी ह्यासारखे पक्षी करतात. त्यानंतर बीज प्रसाराचं सर्वात मोठं काम पक्षी करतात. पक्षी जंगल लावायचं काम करतात. अनेक पक्ष्यांच्या प्रजाती वेगवेगळे फळे खातात. पक्ष्यांच्या पचनक्रियेतून ज्या विष्ठेमार्फत जंगलात वेगवेगळ्या भागात पसरतात व झाडांची निर्मिती होते. तुम्ही बघितलं असेल की एखाद्या बिल्डिंगवर पिंपळाचं किंवा वडाचं झाड लागलेलं असेल तर ते एखाद्या पक्षाच्या विष्ठेमार्फतच तिथपर्यंत पोचलेलं असतं व तिथे ते जगतं. त्यानंतर माणसाची नैसर्गिक निसर्ग सौंदर्याची भूक भागवायचं काम पण पक्षी करतात. म्हणजे आता तुम्हाला एखादा मोर दिसला तर तुम्ही काय म्हणता, शी म्हणतात की अरे वा म्हणतात. तर असे वेगवेगळ्या रंगाचे पक्षी आपल्याला जेव्हा दिसतात आपल्या मनात आनंद निर्माण होतो व आपल्या निसर्ग सौंदर्याची भूक भागवण्याचं काम देखील पक्षी करत असतात. आता तुम्हाला पक्षी निरीक्षण कसे करावे हे सांगतो. तर निसर्गासंबंधित कोणतीही माहिती मिळवायची असेल तर निरीक्षण करणे आवश्यक आहे. पक्षी, प्राणी, वनस्पती, कीटक, फुलपाखरं हे निसर्गातील कोणत्याही घटकांचा अभ्यास करताना आपल्याला सूक्ष्म निरीक्षणाची कला उपयोगी पडते. झाड, डोंगर, टेकड्यांसारखी भौगोलिक वैशिष्ट्ये स्थिर असतात, ती हलत नाही. ह्या उलट पक्षी सतत जागा बदलत असतात, त्यामुळे पक्ष्यांचा अभ्यास करणं जरा अवघडच आहे.
तरी पक्षी निरीक्षणाचा एवढा आनंद आहे की त्याचा कधीही कंटाळा येत नाही. पक्षी निरीक्षण करत असताना आपले निसर्गातील अनेक गोष्टींकडे कळत नकळत लक्ष वेधले जाते व पक्षी निरीक्षणामुळे निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीची निर्मिती जाणीवपूर्वक झाल्याचे आपल्याला दिसून येते. आता पक्षी निरीक्षण करताना काही नियम पाळायला लागतात बरं का. जसं एक, पक्षी निरीक्षण करत असताना आरडाओरडा गोंगाट करणं संपूर्णपणे टाळा. शक्यतो एकटे किंवा जास्तीत जास्त 2 किंवा 3च्या गटाने पक्षी निरीक्षण करायला जा. पक्ष्यांपासून सुरक्षित अंतर ठेवूनच निरीक्षण करावे. एखादे जिवंत घरटे सापडल्यास, म्हणजे ज्या घरट्यामध्ये पिल्लं असतील किंवा अंडे असतील, तर अशा घरट्यांना अजिबात हात लावायचा नाही. त्या ठिकाणी आपण पक्षी निरीक्षणाकरिता जातो त्या ठिकाणी प्लॅस्टिकचे कागद, बॉटल, चॉकलेट, रॅपर टाकू नये. जंगलात जाताना जंगलाशी अनुरूप असे कपडे घालावे. पक्षी निरीक्षण करताना त्याच्या नोंदी करणं अतिशय आवश्यक असते. त्यामध्ये पक्ष्यांचे वर्णन आपल्याला करता येते. आकार. सर्वप्रथम पक्ष्याचा आकार लिहा. त्यासाठी आपल्याला माहीत असलेल्या सामान्य पक्ष्याचा आकार तुलनेसाठी घेता येईल. उदाहरणार्थ जसं चिमणी. चिमणीपेक्षा मोठा पक्षी दिसला तर लिहून ठेवायचं चिमणी आणि अधिकचं चिन्ह, म्हणजे तो पक्षी चिमणीपेक्षा मोठा आहे. चिमणीपेक्षा लहान असेल तर चिमणी आणि वजाबाकीचं चिन्ह लिहा, म्हणजे तो पक्षी चिमणीपेक्षा लहान आहे असं आपल्याला नोंदवता येईल. त्यानंतर रंग. पक्षाचा रंग ठरवण्यासाठी सूर्याकडे पाठ करून त्याचं निरीक्षण करावे, कारण सूर्याच्या किरणांमुळे आपल्या डोळ्यांवर सूर्याची किरणं पडली तर आपल्याला तो पक्ष्यांचे रंग व्यवस्थित दिसणार नाही. तर त्याच्या पायाचा रंग कोणता, पंखाचा रंग कोणता, चोचीचा रंग कोणता, इतक्या नोंदी आपण लिहून घेऊ शकतो. पक्षी काय करत होता, म्हणजे जेव्हा आपण निरीक्षण करत असतो तेव्हा तो पक्षी कुठे दिसला, केव्हा दिसला, पक्षी दिसला तेव्हा तो काय करत होता, म्हणजे दाणे टिपत होता की शांत बसला होता, उडत होता की ह्या फांदीवरनं त्या फांदीवर जात होता. पक्ष्यांच्या वावरण्याच्या उडण्याच्या पद्धतीमुळे पण तो आपल्याला ओळखता येतो. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पक्ष्याचा आवाज. पक्ष्याचा आवाज ही पक्षी ओळखण्याची आणखीन एक खास खूण आहे. साधारणपणे पक्ष्याचा आवाज बारीक आवाज होता की शिट्टी वाजवल्यासारखा होता की उडताना काढलेला आवाज होता किंवा कर्कश स्वर होता, हे लक्षात ठेवल्यास पुढच्या वेळी तो पक्षी ओळखणे आपल्याला सहज शक्य होते. पक्षी कुठे पाहिला हे पण आपल्याला नोंद करून ठेवायला पाहिजे. म्हणजे तो माळरानावर होता, तळ्याच्या काठी होता, घनदाट जंगलात होता, शेतीजवळ होता की आपल्या घराच्या जवळ होत्या. अशा प्रकारे पक्षी निरीक्षण करून आपण त्यांचा चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतो. त्यांच्याद्वारे होत असलेल्या निसर्ग संतुलनाचे महत्त्वही समजू शकतो.
चला तर आपण आता पक्षी निरीक्षणाला सुरुवात करूया. अरे, तुम्ही तर रेडिओवर पक्षी कसे पाहणार? रेडिओवर तर फक्त आपण आवाज ऐकू शकतो. हो, मी आता तुम्हाला आपल्या आजूबाजूला सहज आढळणाऱ्या पक्ष्यांची नावं सांगतो व त्यांचे कॉल म्हणजे आवाज ऐकवतो, म्हणजे तुम्ही आवाजावरनं तरी पक्षी ओळखू शकाल. ही आहे आपली चिवताई. तुम्हाला नेहमीच तुमच्या आजूबाजूला आढळणारी ही चिवताई. आता आपण कावळ्याचा आवाज ऐकू, तो पण तुम्ही नेहमीच ऐकतात. हा कावळे दादा आपल्या आजूबाजूला नेहमी आढळतो आणि तो आपल्याला लहानपणापासून त्याच्या आवाजाची आपल्याला चांगल्या प्रकारे ओळख आहे. हा आहे शिंपी पक्ष्याचा आवाज. त्याला इंग्रजीमध्ये कॉमन टेलर बर्ड म्हणतात. हिरव्या रंगाचा या पक्षाच्या डोक्यावर तपकिरी रंग असतो. जंगलाबरोबरच विरळ झाडोरा असलेल्या प्रदेशात बगीचात हा पक्षी आढळून येतो. लहान कीटक, कीटकांची अंडी, मुंग्या, अळ्या, फुलातील मकरंद हे याचे मुख्य खाद्य आहे. झाडावर तंतू गवताच्या मदतीने लहान वाटीसारख्या आकाराचा हा घरटं तयार करतो. हा पक्षी दोन पानं गवताच्या मदतीने शिवून आपलं घरटं तयार करतो व त्यात आपली अंडी घालतो. पानं शिवून घरटे बनवतो म्हणून ह्याला शिंपी पक्षी म्हणतात. त्यानंतर आहे कॉपरस्मिथ बार्बेट, म्हणजेच मराठी नाव तांबट. छातीवर आणि कपाळावर गडद लाल रंग असतो. कंठाचा रंग पिवळा असतो. ह्या पक्ष्याचा वावर फळं असणाऱ्या झाडांच्या भागात भरपूर असतो. भरपूर फळे असणाऱ्या वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडावर हा पक्षी हमखास बघावयास मिळतो. फळे याचे मुख्य खाद्य आहे. झाडाच्या मध्यम उंचीवर असलेल्या सुकलेल्या फांदीला हा छिद्र करून आपले घरटे तयार करतो. हा आहे दयाळ म्हणजेच इंडियन रॉबिन. दयाळ पक्षी काळ्या रंगाच्या या पक्षाच्या पंखावर पांढऱ्या रंगाचा पट्टा असतो. शेपटीच्या खालील भाग, पोटाचा भाग पांढऱ्या रंगाचा असतो. मादी राखाडी रंगाची असते. मानवी वस्तीजवळ बगीच्यामध्ये हा बघावयास मिळतो. जमिनीवरील कीटक, फुलातील मकरंद हे याचे मुख्य खाद्य आहे. गवत, झाडाचे तंतू केस वापरून झाडाच्या बुंद्यातील किंवा भिंतीच्या छिद्रात हा घरटे तयार करतो. हा वेगवेगळ्या प्रकारे गातो. जेव्हा विणीचा हंगाम असतो तेव्हा तर हा सकाळी 4 वाजेपासून आपले गाणे सुरू करतो. हा चिमणीपेक्षा थोडासा मोठा असतो. आता आपण ऐकूया कॉमन आयोराचा आवाज, म्हणजेच सुबक पक्षी. हा अत्यंत लाजाळू पक्षी आहे. ह्याचा पोटाकडील भाग पिवळ्या रंगाचा असून वरील भाग हलक्या काळा रंगाचा असतो. पंखावर गर्द काळा रंग होतो, त्यावर पांढरे चट्टे असतात. नराच्या मानाने मादीचा रंग फिक्कट असतो. ह्या पक्ष्याचा वावर मुख्यतः झाडांवर असतो. अळ्या, कीटक हे याचं मुख्य खाद्य आहे. गवताच्या मदतीने कपाराच्या आकाराचे हा घरटं बांधतो व त्याला कोळ्याचा जाळ्यांचा मुलामा देतो. जंगलात किंवा बगीच्यामध्ये याची सुरेल शिळी आपले लक्ष वेधून घेते. आता बघू आपण ऐकूया रेड वेंटेड बुलबुलचा आवाज. हा आपल्या घराच्या बाजूला नेहमी दिसणारा पक्षी आहे. ह्या पक्ष्याच्या अंगावर खवले असलेल्याप्रमाणे पिसं असतात. शेपटीखालील भाग लाल रंगाचा असतो. जंगलाबरोबरच मानवी वस्तीजवळ व बगीचात हा पक्षी सहजपणे दिसून येतो. लहान कीटक, फळे, फुलातील मकरंद हे त्याचे मुख्य खाद्य आहे. लहान काड्यांच्या मदतीने कमी उंचीच्या झाडावर किंवा झुडपावर कपाच्या आकारात हा पण घरटे बांधतो. हा आहे सूर्यपक्षी म्हणजे शिंजीर पक्ष्याचा आवाज. ह्या पक्ष्याचा नराचा रंग चमकदार जांभळा असतो. मादी फिक्कट तपकिरी रंगाची असून पोटाकडील भाग पिवळसर असतो. जोडीने राहणारा हा पक्षी बगीचांमध्ये किंवा जंगलांमध्ये आपल्याला नियमित दिसून येतो. फुलातील मकरंद तसेच कोळी, लहान कीटक ह्याचे खाद्य आहे. पक्ष्यांचा एकदम किलकिलाट जर तुम्हाला ऐकू आला कुठे, सगळे पक्षी एका वेळेस ओरडताना दिसले तर समजायचं तिथे रानसातबाई आहे, म्हणजेच जंगल बॅबलर हा त्याचा आवाज. संपूर्ण मळकट करड्या रंगाचा हा पक्षी असून त्याची चोच पिवळ्या रंगाची असते. जमिनीवर पडलेल्या पानांवरील कीटक व पतंग हे पक्षी खातात. तसेच कोळी, झुरळ, धान्य व काही ठराविक फुलातील मकरंद खातात. एका थव्यात 7 ते 8 किंवा 22पर्यंत पक्षी असतात. लहान मूळ व गवत वापरून हे कमी उंचीच्या झाडावर आपले घरटं बांधतात. नेहमी 7-8च्या संख्येमध्ये असतात, म्हणून याला रान सातभाई किंवा इंग्लिशमध्ये सेवन सिस्टर असे म्हणतात. ब्राह्मणी मैना. पंखाचा व शेपटीचा रंग राखाडी असून पोटाकडील भाग फिक्कट शेंदरी रंगाचा असतो. ह्या पक्षाच्या डोक्यावर काळ्या रंगाचा तुरा असतो. जणू केस विंचरून ठेवले आहे असा त्याचा आपल्याला तुरा दिसतो. जंगलाबरोबरच शहराच्या गावाच्या लगत आपल्याला हे दिसून येतात. लहान कीटकांबरोबर हे पक्षी फळेसुद्धा खातात. झाडातील बुंद्यातील छिद्रात किंवा भिंतीतील छिद्रात मऊ गवत वापरून गादी तयार करतो व त्यावर अंडी घालतो. ब्राह्मणी मैनेचीच एक बहीण म्हणा किंवा मैत्रीण म्हणा, तिचं नाव आहे कॉमन मैना म्हणजेच साळुंकी. गडद कथ्थ्या रंगाचा या पक्षाचे डोके काळ्या रंगाचे असते. डोळ्याच्या भोवती पिवळ्या रंगाची कातडी असते. फळे, कीटक, अळ्या, स्वयंपाकघरातील कचरा, उष्ट अन्न हे त्याचं मुख्य खाद्य आहे. गाई म्हशीच्या पाठोपाठ चालताना दिसतो. त्याचे कारण जनावरांमुळे उडणारे कीटक सहजरित्या त्याचे भक्ष्य बनतात. गवत, बारीक मुळं, कचरा वापरून झाडाच्या बुंद्यातील भिंतीतील छिद्रात हा घरटं तयार करतो. आता लाफिंग डव म्हणजेच होला. पाठीवरचा पंखाचा रंग मळकट हिरवा राखाडी असतो. डोक्याच्या व छातीचा रंग तपकिरी असून मानेवर काळ्या रंगाची नक्षी असते. जंगलात, माळरानावर, शेतीच्या परिसरात हा दिसून येतो. मुख्यत्वे जमिनीवर याचा वावर असतो. ह्या पक्षाचे खाद्य म्हणजे धान्य व बिया. झाडाझुडपातून किंवा शहरामध्ये भिंतीच्या छिद्रातून किंवा आपल्या ट्यूबलाईटवर वगैरे हा आपले घरटं बांधतो. हा माणसासारखा खुदू खुदू हसतो. खुदू खुदू हसण्यासारखा याचा आवाज आहे म्हणून याला लाफिंग डव म्हणतात.
आता कोकिळ, ती तर सगळ्यांना माहितीच असते. तर कोकिळ नर हा संपूर्ण काळ्या रंगाचा असून डोळे लाल रंगाचे असतात. मादी मळकट राखाडी रंगाची असून त्यावर पांढरे ठिपके असतात. एकट्याने किंवा जोडीने हे पक्षी दिसून येतो. मुख्यतः अन्न, फळे असून अळ्या व कीटकही खातो. हा पक्षी घरटे बांधत नाही. दुसऱ्या प्रजातीच्या किंवा मुख्यतः कावळ्याच्या घरट्यात अंडी घालतो. विणीच्या हंगामात नर सुमधुर आवाजात गाणे म्हणतो. ग्रेटल कोयल म्हणजेच भारद्वाज. या पक्षाचा रंग चमकदार काळा, पंख लालसर शेंद्री रंगाचे असतात. शेपूट जाड व लांब असते. चोच काळ्या रंगाची असून डोळे गडद लाल रंगाचे असतात. जमिनीवर किंवा झाडाझुडपांमध्ये हा नेहमी आपल्याला आढळून येतो. विरळ जंगलाबरोबरच गवती कुरणे बगीचांमध्ये, झाडाझुडपाच्या परिसरामध्ये हा आपल्याला आपलं खाद्य शोधताना दिसून येतो. कीटक, शंख शिंपले, सरडे, उंदीर, अन्य पक्ष्यांचे अंडी हे याचं मुख्य खाद्य आहे. मध्यम उंचीच्या झाडावर हे आपले घरटे तयार करतात. अलेक्झांडर पॅराकीट म्हणजेच कंठा. कंठा हा पोपट प्रजातीमधला पक्षी आहे. हा पक्षी इतर पोपटांच्या तुलनेत मोठ्या आकाराचा असून त्याच्या मानेभोवती लाल व काळ्या रंगाचे वर्तुळ असते. खांद्यावर लाल रंगाचा पट्टा असतो, म्हणून याला कंठा म्हणतात. मादीला मानेभोवती वर्तुळ नसते. जंगलाबरोबर शेतीच्या परिसरात, माळरानावर, बगीचात आपल्याला हा दिसून येतो. विविध प्रकारची फळे, धान्य हे आवडते खाद्य आहे. झाडाच्या बुंद्याला छिद्र करून क्वचित प्रसंगी भिंतीच्या छिद्रांमध्ये सुद्धा हा घरटं करतो. आता आवाजावरून आपण थोडक्यात पक्षी निरीक्षणाची सुरुवात केलेली आहे. आता हळूहळू तुम्ही पक्षी पहा व त्यांच्या नोंदी घेऊन त्यांच्यासोबत मैत्री करा. आता मित्रांनो, तुमचे पालक जर हा कार्यक्रम ऐकत असतील तर त्यांच्या मनात एक प्रश्न पडला असेल की या छंदाचा मुलांना फायदा काय? तर त्याचे उत्तर आहे, अनेक फायदे आहेत. उदाहरणार्थ, विद्यार्थी दशेमध्ये पक्षी निरीक्षणाचा छंद लागला तर त्या विद्यार्थ्याची निरीक्षण क्षमता, एकाग्रता वाढते. जे पाहिलं त्याच्या नोंदी करण्याची व लिखाणाची क्षमता वाढते, संशोधन क्षमता वाढते व जे बघितलं, अनुभवलं आहे हे कोणातरी सांगण्याची त्याला इच्छा होते व त्यामधनं प्रेझेंटेशनसारखं स्किल वाढतं. निसर्गात भ्रमंती केल्यामुळे फिटनेस वाढतो व सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला पाल्य मोबाईलमध्ये मान खुपसून बसण्याऐवजी ताठ मानेने जगाला शिकतो. तर चला बालमित्रांनो, आपण पक्षी निरीक्षण छंदाची सुरुवात करूया व ताठ मानेने जगूया.
किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुल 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 झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फुल पाखरे वर फिर फिरती, सपनी आले काही, सपनी आले काही, एक मी काव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुल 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 झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फुल पाखरे वर फिर फिरती, सपनी आले काही, सपनी आले काही, एक मी काव पाहिला बाई. किलबिल किलबिल पक्षी बोलती.